आमदाराचा पगार वेळेवर आहे खासदाराचा पगार वेळेवर होतो आहे कलेक्टरचा पगार वेळेवर होतो आहे आणि मजुराचा पगार तीन महिन्यानंतर कोण बोलायला तयार आहे पक्षाची गुलामी फक्त बोललो तर तिकीट भेटणार नाही आणि म्हणून बच्चूकुळ अपक्ष आहे आमचा स्वातंत्र्य प्रहार आहे त्याच्यासाठी आम्ही आहोत तुम्हारे गुलाम नाही होत कोई नेताओं के गुलाम नाही होत सकते हम इनके गुलाम हो सकते आम आदमी के आम्ही यांचे गुलाम होऊ शकतोय आणि म्हणून विधानसभेत डर काढतो आम्ही लाज सगळी काढतोय आम्ही आम्हाला भीती नाहीये काल एक चिठ्ठी जास्त वाजान तर अंदर जान उखळून फेकन म्हणजे त्या बापाले पाठवून दे त्याला आजा गिजा कोण असन साडेतीनशे गुन्हे आहे बच्चू कुळवर दिव्यांगासाठी आणि शेतकऱ्यासाठी साडेतीनशे चार